श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, मला एका ताईने म्हणजे दोनदा कमेंट केले की आपलं भगवा जे दुर्गा सप्तशती पाठ आहे त्याचे आपण जे पाठ करणार आहे की चौदा, अठ्ठावीस, एकशे आठ जे काही पाठ करणार आहे त्याचं उद्यापन कसं करायचं. तर बरोबर आहे, कारण की आपण एवढी सेवा करणार तर आपल्याला तो प्रश्न पडणारच की त्याचं उद्यापन कसं करायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीच माहिती आणली आहे. व्हिडिओ अगदी छोटी होईल परंतु महत्त्वाची असेल, त्यामुळे व्हिडिओ आपण पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. म्हणजे आपल्याला जे काही उद्यापनाचा विधी आहे, जे पूजा आहे, जे काही ते आपल्याला व्यवस्थित कळेल. असा खूप काही मोठा पूजा विधी करायची गरज नाही आहे, परंतु एक छोटासा आहे पण तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित माहिती झाला ना की आपली सेवा पूर्णपणे होईल आणि आपल्याला फळ पण त्याचं पूर्ण मिळेल. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते बघणार आहे. तर आपल्याला बघा, आपण सर्वांनी हा दुर्गा सप्तशती पाठ आहे हा केला आहे. आता हे थोडं सेल्फी कॅमेरा असल्यामुळे आपल्याला उलटं दिसते, पण आपल्याला हा ग्रंथ तर आपण ओळखतो आहेच. हा दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, इथे नाव आहे श्री दुर्गा सप्तशती. तर हा ग्रंथ आहे, आपण मराठी करा, संस्कृत करा, जे पण कराल ते करा, पण त्याच्यात आपण नवरात्रामध्ये सम समजा आपण चौदा पाठ केले तर तुम्ही म्हणाल चौदा पाठाचं कसं उद्यापन करायचं. चौदाचं असेल, अठ्ठावीसचं असेल, एकशे आठचं असेल, आपल्याला उद्यापन करण्याची पद्धत सेम आहे, अशी काही वेगळी नाही आहे. तर आता आपण कसं करायचं बघा. आता आपण चौदा पाठ, सर्वात प्रथम चौदा पाठ करण्याचं महत्त्व काय असतं, एक दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केला म्हणजे एक चंडी यागाचं पुण्य लागत असतं. काय चौदा पाठ जेव्हा आपण दुर्गा सप्तशती पाठाचे करतो तेव्हा एक चंडी यागाचं आपल्याला फळ लागत असतं. तसं आपल्याला ह्या ग्रंथामध्ये सर्व त्यांनी दिलेलं आहे, आपल्याला किती सेवा करायची, काय त्या कशासाठी आणि त्याची फलश्रुती काय. आणि हे बघा, आपण जेव्हा कुलदेवीची सेवा म्हणून हा पहिल्याच पेज वाचला असेल ना, तर पहिल्याच पेजवर इथे दिलेलं आहे बघा त्यांनी कसं करायचं का हे सगळे आपल्याला त्याचे नियम वगैरे सर्व दिलेले आहे त्याच्यात. त्याच्यामुळे मी नियम वगैरे नाही सांगत, पण सांगते की असं आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं बघा, आपण आता चौदा पाठ जर तुम्ही रोज एक केला तर चालेल, किंवा रोज दोन केले तरी चालेल, आपल्याला जसं ॲडजस्ट होईल तसं. म्हणजे कसं असेल, आपल्या वेळेनुसार आपण सेवा करायची आहे. असं नाही की मला आता वेळ कमी आणि मला एवढीच मोठी सेवा करायचीच आहे. मग काय होतं बघा, एका सरांनी मला कमेंट, म्हणजे मला नाही कोणाला तरी त्यांनी माझ्याच व्हिडिओला कमेंट रिप्लाय दिला, कमेंट केले की मला ते आवडलं, की सेवा करताना, कुठल्याही देवीची सेवा करताना किंवा काही सेवा करताना की असं टेन्शन घेऊन सेवा नका करू, फ्री मनाने सेवन करा, सेवा करा, सॉरी सेवा करा, फ्री मनाने सेवा करा, असं त्यांचं सांगण्याचा उद्देश होता. तर बरोबर आहे त्यांचंसुद्धा, मला पण ते पटलं. कारण की कसं असतं, आता आम्ही सांगतो चौदा करा, अठ्ठावीस करा, एकशे आठ करा, तर हे जसं आपल्याला किती शक्य आहे आपण ते करायचं. चौदा तर आपल्याला कंपल्सरी करायचे, पण आपल्याला ते कसं करायचे आता आपण मागच्या व्हिडिओत ते पण सांगितलं की आपल्याला जर समजा एका नऊ दिवसात तेवढे पूर्ण होत नसेल चौदा, तर आपण ते पंधरा दिवसा चौदा दिवसात चौदा करा, पौर्णिमेपर्यंत पाठ आपण करू शकतो. तर असं आपण सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये. ह्याच्यासाठी सांगितलं मी, आपण ही व्हिडिओ याच्यासाठी बनवली होती की आपण जर नऊ दिवसात चौदा पाठ करायचं म्हटलं ना, आपल्याला सर्वांना टेन्शन येतं. मग आता ते आपण कसं टेन्शन घेऊन सेवा करतो. आणि परत दुसरं काय होतं, आपली ओढाताण होते. समजा ज्यांना खूप कामं आहे, खूप कामं आहे आणि त्यांना हे दोन पाठ करायचे एका दिवसात, मग त्यांची ओढाताण होते. मग ते ओढाताण झाल्यामुळे काय होते, चिडचिड होते आपली. त्यानंतर सेवा पण करताना मग आपले एकतर चिडचिड होते आणि मग सेवा करताना आपले एकतर धावपळ, पटपट पटपट वाचायचं काम करतो. मग काही समजलं काही नाही समजलं, तर मग हे काही उच्चार आले, एखादा उच्चार गळाला, असं पण होऊन जातं. मग काय होतं, मग सेवा करून उपयोग होत नाही. म्हणून ते जी कमेंट होती ती मला पण पटली, तर बरोबर आहे. आपण सेवा फ्री मनाने शांत मनाने करा. आणि कसं असतं बघा, आपण असं जास्त टेन्शन घेऊन सेवा करू नका. एवढी सेवा माझी एवढ्या दिवसात झालीच पाहिजे. ते आपले काही विशेष जेव्हा काही म्हणजे आपल्या एखाद्या समस्यासाठी आपल्याला सांगितलेले असते तर तेव्हा बरोबर आहे ते तेव्हा, कारण की कसं असतं आपल्याला तेवढंच लवकर टेन्शन फ्री व्हायचं असतं, म्हणून त्यावेळेला तशी आपण सेवा तेवढ्या दिवसात करायची असते. पण आता आपल्याला तसं काही नाही, आपल्याला सेवा म्हणून करायची आहे, म्हणून आपण आपल्या आपल्या याच्यानुसार करा, फक्त शांत मनाने करा. तर हे सांगायचं होतं. आणि त्यानंतर आता बघा उद्यापन कसं करायचं. आता चौदा पाठ तुम्ही केले, चौदा पाठ केले तुम्ही पंधराव्या दिवशी करा, पंधराव्या दिवशी करा किंवा एखादा शुक्रवार, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अष्टमी अशा दिवशी जरी केलं तरी चालेल. आता पाठ पण आपल्याला त्या दिवशी सुरुवात करायचं आहे. मग आपण काय करायचं, एक कुमारिका जेव घाला वाटल्यास, एक कुमारिका जेव घाला आणि एका आपली जवळपास जी काही देवी असेल, म्हणजे आता आपली कुलदेवी असते बघा, आपली कुलदेवी आपण मागच्या व्हिडिओ सांगितलेला आहे एका व्हिडिओमध्ये की आपली कुलदेवी फक्त महालक्ष्मी, त्यानंतर रेणुका माता आणि तुळजाभवानी ह्या तीन पैकीच आपल्या कुलदेवी असतात. मग आपली कुलदेवी जी पण असेल आपण तिला नैवेद्य करा, काही पण नैवेद्य करा, वरण भात भाजी पोळी काहीतरी गोड असं करा आणि तिला नैवेद्य द्या, आपल्या आपल्या इच्छानुसार करा. नाही तर मग पुरण पण करायला सांगू शकते, पण तसं काही नाही, आपल्या आपल्या इच्छेनुसार आपल्याला वेळ असेल तर तसं पण करू शकतो. मग नैवेद्य करा आणि त्या एखाद्या कुमारिकेला जेवायला सांगा आणि आपली जी कुलदेवी असेल तिची आपण कमीत कमी ओटी भरा.
तर असंच आहे. खूप सार संगीत आणि खूप असं त्याचा मोठा काही असं पूजाविधी करायची आवश्यकता नाही, कारण की देवीला काही एवढं लागत नाही. देवीला फक्त सेवा महत्त्वाची आहे. आणि तुम्ही साधी भाजी भाकरी जरी दिली नैवेद्य, पण तो आनंदाने आणि असं मनापासून दिलं ना तर ते सर्व देवी स्वीकारत असते. देवी असो की कुठलाही देव असेल. म्हणून आपल्याला खूप असा उद्यापनाचं असं मोठं काही अवडंबर करायचं नाही. आणि असं म्हणजे असं पण आहे ना आपल्या स्वामी समर्थ मार्गामध्ये ना की कुठल्याही देवांचे असं उद्यापन असेल किंवा कुठल्या देवाची सेवेची पूजा वगैरे असं मोठं असं काहीच सांगत नाही. कुठल्याही देव तुम्ही एखादी पूजा करायची असेल किंवा एखादी सेवा करायची असेल तर त्याची एवढी मोठी पूजा मांडा, एवढ्या जणांना बोलवा, एवढा खर्च करा, असं काही सांगत नाही. कारण की आणि बघा बरेच जण ते गुरुचरित्र पारायण असलं की तेव्हा पण विचारतात, ताई त्याची पूजा मांडणी कशी? काहीच पूजा मांडणी नाही, फक्त एक नारळ ठेवा स्वामींसमोर आणि सेवा करा. उद्यापनालाही काही एवढं खूप नाही, ते पाहिलंच आपण. तसंच आपल्याला कुलदेवीच्या सेवेचं सुद्धा तसंच आहे. स्वामी चरित्र सारामृताचं सुद्धा तसंच आहे. त्याला सुद्धा पूजा वगैरे मांडायची आवश्यकताच नाहीये. महाराजांना पूजा आणि हेच एवढं म्हणजे पूजा मांडणी हे देखावा वगैरे हे महाराजांना लागत नाही. महाराजांना फक्त तुमचं शुद्ध मन लागतं, अंतःकरणापासून तुमची सेवा लागते महाराजांना आणि मन साफ लागतं. कोणाविषयी वाईट असं मनात असणार आहे नाही असं मन महाराजांना लागतं. ज्यांचं असं मन असेल, जे असं मनापासून अंतःकरणापासून सेवा करतात त्यांना स्वामी लवकर जवळ घेतात. तर अशी काही असते. आणि मग सेवा करायची तर आपल्याला एवढी मोठी पूजा वगैरेची गरज नाही. मग उद्यापनाची कसली ग पूजा बिजा मोठी? उद्यापनाची सुद्धा काहीच मोठी पूजा नाही. तुम्ही सा सेवा सुरू करताना स्वामींना सांगा, कुठली सेवा करताना स्वामींना सांगा, नारळ खडीसाखर अगरबत्ती फक्त स्वामींना व्हा आणि स्वामींना सांगा अशा अशा कामासाठी मी अशी अशी सेवा करते आहे, माझ्याकडनं सेवा करून घ्या आणि माझं असं असं काम करा. मग स्वामी ते काम करतात, तुमचे तुमची सेवा पण स्वामी पूर्ण करून घेतात. हा खूप अनुभव आहे बरं का. जेव्हा आपण स्वामींना सांगतो ना का स्वामी माझ्या सेवेत अडचण येऊ, नारळ खडीसाखर अगरबत्ती समोर त्याला सेवा म्हणतो, स्वामींना सेवा रुजू केली आणि सांगितलं स्वामींना, स्वामी माझ्या सेवेत अडचण येऊ देऊ नका, माझी सेवा निर्विघ्न होऊ द्या, अशा अशा कामासाठी मी अशी अशी सेवा करते, माझ्याकडनं ती सेवा करून घ्या आणि माझं ते काम करा. तर असं तुम्ही जेव्हा सांगता ना स्वामींना तर ती तुमची सेवा निर्विघ्न होते, म्हणजे तुमच्या ते सेवेमध्ये अडचण येतच नाही. खूप अनुभव आहे असे. तर असं आपण सुद्धा करायचं, म्हणजे आपले निर्विघ्नता येते सेवामध्ये, आपले विघ्नच येत नाही आणि सेवा पूर्णपणे होते आणि आपलं काम पण होतं. मग पूर्ण काम झालं की पुन्हा स्वामींना नारळ खडीसाखर अगरबत्ती व्हायची, झालेली सेवा स्वामींना व्हायची असते. तसंच आपल्याला कुलदेवीचे हे जेव्हा दुर्गा सप्तशती पाठ करू आपण तेव्हा पण आपल्याला तसंच करायचं आहे. आपल्याला पहिले आपली कुलदेवी असेल तिला सेवा रुजू करा, म्हणजे तिला तुम्ही जाऊन तिला सांगून या, तिची ओटी भरा, नाही तर सांगून या, नुसतं ओटी नंतर भरली तर चालेल, सांगून या, स्वामींना सांगा की अशा अशा कामासाठी अशी अशी सेवा करते, स्वामी चौदा पाठ करते, माझ्याकडनं सेवा करून घ्या. आई भगवतीला सांगायचं की अशा अशा कामासाठी मी तुझी अशी सेवा करते, तर माझ्याकडनं सेवा करून घ्या आणि माझं काम होऊ दे. तर आता काम झाल्यानंतर किंवा आपली चौ सेवा पूर्ण झाल्यानंतर आपण सुद्धा आपल्या कुलदेवीला फक्त काय करायचं, एक कुमारिका जेवू घाला. तुमचं स- चौदा पाठ असेल, अठ्ठावीस पाठ असेल किंवा एकशे आठ पाठ असेल तर खूप काही मोठी पूजा घालायची, एवढे लोकांना जेवू घालायची काही गरज नाही. फक्त आपली देव कुलदेवी असेल, कुलदेवीची ओटी भरा आणि जो काही स्वयंपाक करा आपण आणि स्वयंपाक करून त्याचा नैवेद्य आपल्या कुलदेवीला द्या, आरती करा आणि एक कुमारिका किंवा एक सवाष्णी एक कुमार एक सवाष्ण जेवू घाला. किंवा आपल्याला खूप वाटलं, खूप काही करावं वाटलं तर एक जोडी आणि एक कुमारिका जेवू घाला. एवढंच करायचं, खूप काही मोठं करायची आवश्यकता नाही, कारण की देव त्याच्यात दिलेलं पण आहे आणि त्याला एवढं मोठं करायची हेच नाही आहे. तर मग आपल्याला जास्त त्याच्यात सांगितलेलंच नाही, तर आपण असं फालतूचा खर्च करून आणि हे म्हणजे आपल्या शरीराची पण झीज करून घ्यायची आवश्यकता नाही. त्यापेक्षा तुम्ही तेवढ्या याच्यामध्ये आणखी तुम्ही जर तुम्हाला खूप वाटलं ना तर एखाद्या गरिबाला दान द्या. पण असं म्हणजे खूप वाटलं तर तसं काही ह्याच्यात सांगितलेलं नाही, पण तुम्ही अशीच उद्यापन अशाच प्रकारे करा. उद्यापनाला खूप काही अवडंबर करू नका, खूप काही खर्च करू नका आणि कुलदेवीची अगदी मनापासून सेवा करा, मनापासून सेवा करा, मनापासून तिच्याकडे जे काही तुम्हाला पाहिजे ते मागा आणि सेवा करताना अगदी मन निष्मळ निर्मळ ठेवा आणि कोणाविषयी काही आपण जेव्हा सेवा करतो कोणाविषयी मनात द्वेष राग करू नका. सेवा करताना कोणाशी भांडण वगैरे करू नका. बघा मग तुमचे कामं कसे होतात. तर अशीच आपलं सेवेचं सॉरी दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन होतं. अशा प्रकारे तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्यानंतर त्याचं उद्यापन करा साध्या आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि आपली सेवा पूर्णपणे पूर्ण करा. कसं असतं, जेव्हा आपण एखादी सेवा करतो तर त्याची उद्यापन केल्यानंतरच आपल्याला असं वाटतं की आपली सेवा पूर्ण झाली, तर बरोबर आहे. तर अशा पद्धतीनेच करायचे, आपल्याला काही खूप मोठी करायची नाही. तर असं आपण ह्याप्रमाणे नक्कीच करणार आणि आपल्याला ही व्हिडिओ आपल्याला आवडलीच असेल, आपण आपल्याला आवडलेली व्हिडिओ किंवा आपल्याला माहिती झालं आता आज की उद्यापन कसं करायचं, तर आपण ही व्हिडिओ जास्त जणांना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ते उद्यापन कसं करायचं एक शास्त्रोक्त पद्धतीने आणि एक साध्या सोप्या पद्धतीने माहिती होईल आणि ते सुद्धा करतील. आणि कसं असतं, आता आपण मागच्या पण एक दोन व्हिडिओत पण सांगितलेलं होतं की आपल्यामुळे जर कोणी काही सेवा केली तर त्यांनी केलेल्या सेवेचं दहा टक्के पुण्य आपल्याला लागत असतं. म्हणून आपल्याला ही सेवा त्याला पाठवायची आहे, म्हणजेच ही व्हिडिओ त्याला पाठवायची आहे. म्हणजे त्याने जर तुम तुम्ही व्हिडिओ पाठवलेल्या व्हिडिओनुसार उद्यापन केलं, पाठ केले, तर त्याचे केलेल्या सेवेचं दहा टक्के पुण्य तुम्हाला मिळणार आहे. म्हणून असे एक आपले एक सेवेची साखळी आहे, तर ती आपण अवश्य जोपासायची आहे. आणि असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.